श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, जर तुम्ही हा संदेश पाहत असाल त्याचा अर्थ ती देवाची इच्छा आहे, म्हणून आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश पूर्ण ऐकावे अशी देवाची इच्छा आहे, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आज देव तुम्हाला महत्त्वाचं काही सांगू इच्छित आहे. प्रिय बाळा, आज आनंदाचे वारे तुझ्या दिशेने वाहत आहे, कारण एक प्रिय उपस्थिती तुझ्या आयुष्यात परत येत आहे. काहीतरी आश्चर्यकारक गोष्टीसह तुझ्या आयुष्यात प्रवेश करणार आहे, जे तुला आनंदी करतील. देवाची कल्पना कर, तू खूप आनंदी होत आहेस. लवकरच एक आनंदाच्या बातमीचा कॉल तुला येणार आहे. तुम्ही ते डोळ्यांनी पाहू शकणार नाही, पण ते मला सगळं दिसतं. तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. हृदयात प्रेम असेल तर काहीही कठीण नाही. जेव्हा हृदय समजते तेव्हा काहीही अशक्य नाही. जेव्हा देव हृदयात असतो तेव्हा काहीही जड नसते. आपल्या हृदयात सांगा की दुःखाची भीती ही दुःखापेक्षा वाईट आहे आणि स्वप्नांच्या शोधात जात आहे. बऱ्याच काळापासून तुम्हाला असे वाटले असेल की तुमच्या जीवनातील काही गोष्टी हरवल्या आहेत किंवा ते स्थानाबाहेर आहेत. कदाचित तुम्ही एखाद्या चिन्हाची, चमत्काराची किंवा गोष्टी चांगल्या होतील अशा आश्वासनाची वाट पाहत आहात. हा तो क्षण आहे जेथे तुमचे देवदूत आनंदी आहे, कारण ते तुमच्या जीवनात परत येऊ शकतात. नवीन आशिष किरण घेऊन, नवीन वाटचालीसह, जिथे तुम्हाला कोणी दुःखी करू शकणार नाही, जेथे तुमची वस्तू, तुमची व्यक्ती कोणी चोरू शकणार नाही. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. देव तुम्हाला म्हणत आहे, सकाळच्या सूर्याप्रमाणे जो थंड रात्रीनंतर पृथ्वीला हळुवारपणे उबदार करतो, ही दैवी शक्ती उपस्थिती तुमच्या हृदयात परत प्रकाश आणि उबदारपणा आणण्यासाठी आहे. हा संदेश तुमच्या प्रार्थनेची वाट पाहत असलेल्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आहे. दैवी उपस्थिती तुमच्या हृदयात परत प्रकाश आणि उबदारपणा आणण्यासाठी. कार असल्यास 1111 असे कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात अद्याप बिना मोठा बदल झालेला नाही, पण तुम्ही एका महत्त्वाच्या गोष्टीच्या खूप जवळ आहात.
ती गोष्ट तुम्हाला तुमच्या परिवाराला आनंद देणारी आहे. लक्ष केंद्रित करा. तुमचे कामाच्या संबंधित अधिक ज्ञान गोळा करा. तुम्हाला आलेला प्रत्येक आव्हान एक पाऊल आहे तुमच्या वैयक्तिक वाढ आणि परिवर्तनाच्या दिशेने. त्यामुळे मी तुमच्या समोर जी संधी आणणार आहे ती गमावू नकोस. नवीन संधी तुझ्या मार्गावर येत आहे, ज्या तुला तुझ्या आयुष्यात उंच शिखरावर घेऊन जातील. अश्रूंमध्ये पालवलेल्या रात्रीने तुमच्यामध्ये शहाणपणा आणि शक्तीचे बीज पेरले आहे. आता तुम्ही उभे राहा, पृथ्वीपेक्षा अधिक मजबूत, अधिक केंद्रित आणि दृढ. तुमच्या एकांतामधल्या शांत क्षणात स्थिर व्हा. काही वेळा गोष्टी कठीण असतात. त्या काळात देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवर सुद्धा विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुला असं वाटत असेल की माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असावे, तर तुला नेहमी काही गोष्टींचं पालन करावं लागेल. ते म्हणजे प्रथम, सत्य सांगणे. दुसरे, सर्व प्राण्यांशी दयाळूपणाने वागणे. तिसरं, मन आणि इंद्रियांवर नियंत्रण. चौथं, क्षमतेनुसार सेवा आणि परोपकार करणे. पाचवं, आई-वडील आणि वडीलधाऱ्यांची सेवा. सहावं, नम्रता आणि नैतिकतेने परिपूर्ण असणे. सातवं, अतिथींना सेवा देण्यासाठी तयार राहा. आठवं, धार्मिकरित्या पैसे कमवा. स्वामी पुढे म्हणतात, जो इतरांच्या संपत्तीचा लोभ नाही, जो दुसऱ्या स्त्रियांकडे वासनेने पाहत नाही, जो कोणावरही टीका करत नाही किंवा गप्पा मारत नाही, जो हळुवार बोलतो, मनमानी वागण्यापासून दूर राहणारी आदर्श व्यक्ती सुखी गृहस्थ असते. स्वर्गात जातो, त्याला कधीच माझ्या आशीर्वादाची कमी पडत नाही. जो भक्त माझी सेवा करतो, माझे हे वचन पाळतो, त्याच्यावर कधीच कुठले संकट येत नाही. प्रारब्ध खूप बलवान आहे. जीव त्याप्रमाणे भोगतो. बेशुद्धावस्थेमुळे एखादा जीव झोपू शकतो, पण त्याचे नशीब सदैव जागृत असते. म्हणून माणसाने नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे. जितका दुर्बल आणि अक्षम माणूस, तितकाच देव अधिक शक्तिशाली आणि सामर्थ्यवान आहे. माणसाची अटूट श्रद्धा आणि श्रद्धा हे ईश्वराचे आशीर्वाद साधन बनते.
मिळण्याचे
म्हणून जीवन जगत असताना देवाची साथ असणे, गुरुची साथ असणे खूप महत्त्वाची आहे. स्वामी म्हणतात, तुम्हाला तुम्ही हवा असेल तर आधी तुम्हाला तुमचे अंतःकरण शुद्ध करण्याची गरज आहे. देव सत्य आहे आणि तो लोकांच्या हृदयात वास करतो.
देवावर खरी भक्ती आणि श्रद्धा असेल तर त्याचा आशीर्वाद नक्कीच पडतो. भाग्यवंतांच्या प्राप्तीसाठी केवळ मस्तक टेकणे पुरेसे नाही. जेव्हा आपण आपल्या डोक्यासह आपले मन टेकवतो
तेव्हा त्याच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.